तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे Hitguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
कधी असं झालंय का की एखादी गोष्ट तुम्हाला त्या क्षणी अगदी बरोबर वाटली, सगळं मन मान्य करत होतं, पण काही दिवसांनी तुम्ही मागे वळून पाहिलं आणि स्वतःलाच म्हणालात, मी एवढा ऑब्व्हियस ट्रॅप कसा ओळखला नाही? कधी एखाद्या व्यक्तीवर पटकन विश्वास ठेवला, कधी एखाद्या संधीला लगेच होकार दिला, कधी एखाद्या गोष्टीला फक्त लोक करत आहेत म्हणून केलं आणि नंतर हळूहळू लक्षात आलं, हा निर्णय माझ्यासाठी नव्हताच. मित्रांनो, आपण अनेकदा असं समजतो की आपण लॉजिकल आहोत, आपण विचार करून निर्णय घेतो, आपण फसत नाही. पण खरं सत्य असं आहे, आपण रोज फसतो आणि गंमत म्हणजे बहुतेक वेळा आपण स्वतःलाच फसवत असतो. Hitguj Pustakanshi तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एका पुस्तकावर बोलणार आहोत जे तुम्हाला हुशार बनवणार नाही, पण तुम्हाला कमी मूर्ख निर्णय घ्यायला शिकवेल. हे पुस्तक आहे The Art of Thinking Clearly. लेखक RolfDobelli. हे पुस्तक सांगतं, आपल्या आयुष्यातील बहुतेक समस्या वाईट नशिबामुळे नसतात, वाईट लोकांमुळे नसतात किंवा बुद्धी कमी असल्यामुळे नसतात. त्या असतात चुकीच्या विचारपद्धतींमुळे. आपलं मन काही ठराविक शॉर्टकट्स वापरतं. ते शॉर्टकट्स कधीकधी उपयोगी असतात, पण अनेकदा ते आपल्याला चुकीच्या दिशेने नेतात. या शॉर्टकट्सना डोबेल्ली म्हणतो थिंकिंग एरर्स. पहिली मोठी चूक म्हणजे आपण यश पाहतो पण अपयश पाहत नाही. उदाहरणार्थ, आपण सक्सेसफुल लोकांकडे पाहतो, त्यांची मेहनत, त्यांची स्टोरी, त्यांचा संघर्ष ऐकतो आणि मनात विचार येतो, जर त्याने केलं तर मी पण करू शकतो. पण आपण हजारो लोक पाहत नाही जे तितकंच कष्ट करूनही यशस्वी झाले नाहीत. याला म्हणतात सर्व्हायव्हरशिप बायस. आपण फक्त जिंकलेल्यांची कथा ऐकतो, हरलेले लोक आपल्या नजरेआड जातात. म्हणूनच अनेकदा आपण करिअर, बिझनेस, इन्व्हेस्टमेंटमध्ये अवास्तव अपेक्षा ठेवतो. आपण म्हणतो, हे काम केलं तर यश नक्की. पण सत्य असं असतं, ते काम केल्याने यशाची शक्यता असते, हमी नसते. दुसरी मोठी चूक म्हणजे आपण कारण शोधतो जिथे प्रत्यक्षात योगायोग असतो. आपल्याला कथा आवडतात, आपल्या मेंदूला रँडमनेस सहन होत नाही, म्हणून आपण प्रत्येक घटनेमागे अर्थ शोधतो. एखाद्या व्यक्तीला सलग तीन वेळा यश मिळालं तर आपण म्हणतो, तो खूप हुशार आहे.
त्याची स्ट्रॅटेजी जबरदस्त आहे, पण कधी कधी ते फक्त चान्स असतो. याला म्हणतात इल्युजन ऑफ कंट्रोल. आपल्याला वाटतं आपण परिस्थितीवर नियंत्रण ठेवतो, पण प्रत्यक्षात अनेक गोष्टी आपल्या हाताबाहेर असतात. हे समजलं तर आपण स्वतःवर अनावश्यक दबाव टाकणं थांबवतो. तिसरी मोठी चूक म्हणजे आपण लोकांच्या मतांना खूप जास्त महत्त्व देतो. लोक काही करत असतील तर आपल्याला वाटतं ते बरोबरच असणार. यालाच म्हणतात सोशल प्रूफ. जर खूप लोक एखादी गोष्ट करत असतील तर ती योग्यच असते असं आपल्याला वाटतं. पण इतिहास सांगतो, बहुतेक लोक बहुतेक वेळा चुकतात. शेअर मार्केटमध्ये बबल तयार होतात, फॅड्स येतात, ट्रेंड्स बदलतात आणि लोक एकमेकांना पाहूनच निर्णय घेत राहतात. यामुळे आपलं स्वतंत्र विचार करणं थांबतं. चौथी मोठी चूक म्हणजे आपण नुकत्याच घडलेल्या गोष्टींना जास्त महत्त्व देतो. जर अलीकडे एखादी घटना घडली असेल, ती आपल्या मनात फ्रेश असेल, तर आपल्याला तीच गोष्ट जास्त कॉमन वाटते. याला म्हणतात अवेलेबिलिटी बायस. एखादी वाईट बातमी वारंवार ऐकली तर आपल्याला वाटतं सगळं जग धोकादायक आहे. आपण आकडे पाहत नाही, आपण भावना पाहतो. पाचवी मोठी चूक म्हणजे आपण नुकसान टाळायला जास्त प्रयत्न करतो मिळकतीपेक्षा. आपल्याला वन थाउजंड रुपीज गमावण्याचं दुःख वन थाउजंड रुपीज मिळवण्याच्या आनंदापेक्षा जास्त तीव्र वाटतं. यालाच म्हणतात लॉस अव्हर्जन. म्हणूनच आपण चुकीच्या नात्यात राहतो, चुकीच्या जॉबमध्ये अडकतो, चुकीच्या सवयी सोडत नाही. कारण बदल म्हणजे धोका आणि आपलं मन धोका टाळायला शिकलेलं असतं. सहावी मोठी चूक म्हणजे आपण स्वतःला खूप जास्त हुशार समजतो. आपण म्हणतो, मला सगळं कळतं, मी फसणार नाही, मी वेगळा आहे. यालाच म्हणतात ओव्हर कॉन्फिडन्स इफेक्ट. डोबेली सांगतो, जास्त आत्मविश्वास हा बुद्धीचा शत्रू आहे. जे लोक सतत स्वतःवर प्रश्न विचारतात तेच लोक जास्त योग्य निर्णय घेतात. सातवी मोठी चूक म्हणजे आपण भूतकाळातील गुंतवणुकीमुळे वाईट निर्णय चालू ठेवतो. आपण म्हणतो, इतका वेळ दिला आहे, आता कसं सोडू? इतके पैसे घातले आहेत, आता मागे कसं फिरू? यालाच म्हणतात संक कॉस्ट फॅलसी. पण खरं शहाणपण असतं जे पुढे उपयोगी नाही ते सोडणं. भूतकाळ बदलता येत नाही, पण भविष्य बदलता येतं. आठवी मोठी चूक म्हणजे आपण एका गुणावरून संपूर्ण व्यक्तीबद्दल मत बनवतो. एखादी व्यक्ती कॉन्फिडंट आहे म्हणजे ती कॉम्पिटंट सुद्धा असेल असं आपण गृहीत धरतो. यालाच म्हणतात हेलो इफेक्ट. पण कॉन्फिडन्स आणि कॉम्पिटन्स या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. नववी मोठी चूक म्हणजे आपण जे ऐकायला आवडतं तेच खरं मानतो. आपल्या मताशी जुळणारी माहिती आपल्याला पटते, उरलेली माहिती आपण इग्नोर करतो. यालाच म्हणतात ConfirmationBias. म्हणूनच आपली मतं अजून घट्ट होतात आणि आपण बदलायला तयार नसतो.
दहावी मोठी चूक म्हणजे आपण कारण परिणाम खूप सोप्या पद्धतीने पाहतो. आपल्याला वाटतं हे झालं म्हणून ते झालं, पण वास्तव खूप कॉम्प्लेक्स असतं. ही पुस्तकातील प्रत्येक चूक आपल्याला एकच गोष्ट शिकवते, स्वतःच्या विचारांवर आंधळा विश्वास ठेवू नका. डोबेली सांगतो, स्पष्ट विचार करणं म्हणजे जास्त विचार करणं नाही. स्पष्ट विचार करणं म्हणजे आपल्या मेंदूच्या मर्यादा ओळखणं. जेव्हा तुम्ही निर्णय घ्याल तेव्हा स्वतःला काही प्रश्न विचारा. मी गर्दीबरोबर तर चालत नाही ना? मी नुकतीच ऐकलेली गोष्ट मला इन्फ्लुएन्स तर करत नाही ना? मी भूतकाळामुळे अडकलोय का? मी भावना वापरतोय का की तथ्य? हे प्रश्न विचारणं तुम्हाला परफेक्ट बनवत नाही, पण तुम्हाला थोडंसं तरी स्पष्ट बनवतं. ए हर ब्लँक अंडरस्कोर ब्लँक. मित्रांनो, आपण सगळेच कधी ना कधी चुकतो. चुका करणं ही समस्या नाही, चुका न ओळखणं ही समस्या आहे. The art of thinking clearly आपल्याला सांगतं, तुम्ही हुशार व्हायचा प्रयत्न करू नका, तुम्ही फक्त थोडे कमी मूर्ख व्हायचा प्रयत्न करा. प्रत्येक निर्णय परिपूर्ण होणार नाही, पण प्रत्येक निर्णयात थोडी जाणीव आली, थोडा थांबा आला तर पश्चाताप नक्कीच कमी होईल. पुढच्या वेळी जेव्हा एखादा निर्णय घ्याल तेव्हा स्वतःला एकच प्रश्न विचारा, मी हा निर्णय घेतोय की माझी सवय घेत आहे? कदाचित त्या एका प्रश्नामुळे तुमचं आयुष्य थोडंसं तरी स्पष्ट होईल. कमेंटमध्ये नक्की सांगा, आजच्या व्हिडिओमधली कोणती विचारचूक तुम्हाला स्वतःमध्ये जाणवली? ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम, हेच आपलं कुटुंब, Hitguj Pustakanshi.